तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह।
राम राम खान्देश. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे नागेश्वर येथील. नागेश्वर हे शिरपूर तालुक्यात येतं आणि हे जळगावपासून ऐंशी किलोमीटर दूर अंतर. येथे तुम्ही अजनाडे फाट्यावर उतरून फक्त दहा रुपयात नागेश्वर येथे येऊ शकतात. चला तर मित्रांनो, आपण जाऊयात नागेश्वर या मंदिरावर.
सर्वात अगोदर बस स्टँडवर जाऊन अंकलेश्वर येथे जाणाऱ्या बसमध्ये जाऊन बसलो. बसवरनं उतरल्यामधनं रिक्षा दिसली, पण रिक्षाचा चालक कुठे हे दिसत नव्हता. चालक आल्यावर त्या रिक्षात बसूनच तिथूनच निघालो. मंदिरावर पोचल्यानंतर तिथेच खाली गोमुख होतं, तिथे अगोदर स्वच्छ पाय धुवून घेतले. श्री औदुंबेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर ऋषी मंदिराचं सुद्धा दर्शन घेतलं. तेथेच जवळ असलेल्या दत्त मंदिराचं सुद्धा दर्शन घेतलं व वर चढायला सुरुवात केली. चढण्याच्या अगोदर सातपुडा पर्वताचा अजून एक अप्रतिम असा व्हिडिओ घेतला.
तसेच मंदिर चढण्याच्या अगोदर तुम्हाला एक इथे हनुमंताचे सुद्धा मंदिर लागेल.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा। सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या।
मंदिरच्या वरतून मी एक घेतलेला अप्रतिम देखावा असा सातपुडा पर्वताचा. दुरून आलेल्या भक्तांसाठी विश्राम करण्यासाठी इथे एक भक्तिनिवास सुद्धा बांधलेले आहे. त्याचप्रकारे इथे विविध ग्रह नक्षत्र यांचा दोष मिटवण्यासाठी पूजा सुद्धा केली जाते. मंदिराच्या खाली एक खूप मोठा हॉल सुद्धा आहे. त्या ठिकाणी तुम्ही लग्न समारंभ सुद्धा पार पाडू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढ.